नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राच्या मराठवाडा विभागातील एक महत्त्वाचा आणि ऐतिहासिक जिल्हा म्हणजेच बीड. या जिल्ह्याचा इतिहास, भूगोल, राजकारण, अर्थव्यवस्था, शेती, पर्यटन, शिक्षण, आरोग्य आणि संस्कृती अशा सर्व बाबींचा आपण आज आढावा घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. बीड जिल्ह्याचा इतिहास हजारो वर्ष जुना आहे. प्राचीन काळात बीडचा उल्लेख balinagar या नावाने होत असे. सातवाहन, चालुक्य, यादव, बहमनी आणि मुघल यांसारख्या राजवटींच्या आधिपत्याखाली बीडचा विकास झाला. औरंगजेबाने येथे आपला मुक्काम ठोकला होता आणि निजामांच्या काळात बीड हे हैदराबाद संस्थानाचा एक भाग होता. 1948 मध्ये पोलीस ॲक्शन नंतर बीड भारतात समाविष्ट झाली आणि महाराष्ट्राच्या मराठवाडा विभागाचा एक भाग बनला. बीड जिल्ह्याची क्षेत्रफळ सुमारे 10,693 चौरस किमी असून हा एक कोरडवाहू आणि दुष्काळ प्रवण भाग आहे. जिल्ह्यात गोदावरी, माजलगंगा, सिंदफणा या प्रमुख नद्या वाहतात. जिल्ह्याचा भूभाग डोंगराळ असून जमिनीचा पोत काळा व मध्यम प्रतीचा आहे. येथील हवामान उष्ण व कोरडे असून उन्हाळ्यात तापमान 40 अंश सेल्सिअस पर्यंत जाते. जिल्ह्याच्या सीमेला अहमदनगर, उस्मानाबाद, लातूर, परभणी, जालना हे जिल्हे लागून आहेत. beed jilha राजकारणात अतिशय महत्त्वाचा मानला जातो. येथून gopinanth munde, pankaja munde, dhananjay munde यांसारखे नेते घडलेले आहेत. जिल्ह्यात 11 तालुके असून बीड जिल्ह्याचे प्रशासकीय मुख्यालय आहे. बीडच्या शेती आणि अर्थव्यवस्थेवर बोलायचे झाल्यास बीडची अर्थव्यवस्था प्रामुख्याने शेती व मजुरीवर आधारित आहे. येथे कापूस, सोयाबीन, हरभरा, गहू, ज्वारी, बाजरी अशी पिके घेतली जातात. पावसाच्या अनियमिततेमुळे उत्पादनात मोठी चढउतार असते. ठिबक सिंचन, सौर पंप आणि शेततळ्यासारख्या उपायांनी शेतीत काही प्रमाणात सुधारणा झालेली आहे. शेतीपूरक व्यवसायांमध्ये दुग्ध व्यवसाय व कुक्कुटपालन यांचा समावेश होतो. तर जिल्ह्यात काही साखर कारखाने व लघु उद्योगही आहेत. beed jilha धार्मिक व ऐतिहासिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचा आहे. parali vaijnath येथील ज्योतिर्लिंग हे देशातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. अंबाजोगाई येथील योगेश्वरी देवीचे मंदिर व धामणगावच्या बौद्ध लेण्या देखील पर्यटकांचे आकर्षण आहे. धारूरचे kholeshwar mandir व बीडचे khandeswari mandir तसेच केज येथील supari hanuman mandir प्रसिद्ध आहे. या स्थळांना दरवर्षी हजारो भाविक भेट देत असतात. बीड जिल्ह्यात प्राथमिक शिक्षणापासून उच्च शिक्षणापर्यंत अनेक संस्था कार्यरत आहेत. अंबाजोगाई येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहे. जिल्ह्यात अनेक महाविद्यालये, ITI, तांत्रिक संस्था, शैक्षणिक संकुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाशी संलग्न असलेले अनेक महाविद्यालये येथे आहे. तरीही ग्रामीण भागातील शिक्षणात अजून बरीच सुधारणा अपेक्षित आहे. बीड जिल्ह्यातील संस्कृती ही विविधतेने नटलेली आहे. येथे गणेशोत्सव, शिवजयंती, पोळा, दशहरा, दिवाळी, ईद असे अनेक सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. लोककला प्रकारांमध्ये कीर्तने, भारुडे, तमाशा, गोंधळ यांचा समावेश होतो. ग्रामदैवतांच्या जत्रा, उरूस, यात्रा यांचा जिल्ह्यात मोठा प्रभाव पाहायला मिळतो. beed jilha हा स्थलांतरित मजुरांच्या समस्यांसाठी प्रसिद्ध आहे. दरवर्षी हजारो मजूर माल वाहतूक व बांधकाम क्षेत्रात कामासाठी पुणे, मुंबई, ठाणे आदी शहरांमध्ये स्थलांतर करतात. तर मित्रांनो, beed jilha हा इतिहास, संस्कृती, धार्मिक स्थळे आणि मेहनती माणसांनी भरलेला जिल्हा आहे. बऱ्याच अडचणी असूनही बीडचे भविष्य उज्ज्वल आहे. फक्त योग्य विकास धोरण, शिक्षण आणि पाण्याचे व्यवस्थापन गरजेचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.